नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाकडून पोषण ट्रॅकर ॲपमध्ये जे काही फेस म्हणजेच की F R S G system आहे ते सिस्टीम बंद करण्याबाबत मागणी करण्यात आली आहे. आणि बघा, पूर्वीप्रमाणेच टी एच आर वाटप करा आणि त्याचे आदेश निर्गमित करण्याबाबत मागणी करण्यात आली आहे. आणि हे संघटनेचं लेटर आहे, कशा पद्धतीने ही मागणी करण्यात आली आणि कोणत्या प्रमुख मागण्या, बघा भरपूर अशा त्यांनी प्रमुख मागण्या केलेल्या आहेत, त्या मागण्या कोणत्या आणि त्यांनी सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे प्रश्न इथं मांडण्याचा प्रयत्न केला आहे. ते प्रश्न कोणते, कशा पद्धतीने अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना एफ आर एस प पद्धतीने टी एच आर भरताना अडचणींचा सामना करावा लागतो, हे सर्व सविस्तरपणे यांनी महिला व बालविकास विभाग आयुक्तालय यांना सादर केलेलं आहे. तर लवकरात लवकर आता पोषण ट्रॅकरमध्ये जे एफ आर एस पद्धतीने टी एच आर भरण्याचे जे आदेश आहे तो आदेश रद्द होणार आहे आणि पूर्वीप्रमाणेच टी एच आर वाटप करण्याचे आदेशही निर्गमित होणार आहेत. तर ते कशा पद्धतीने लेटर आहे हे आपण जाणून घ्या. बघा, तुम्ही दिनांक पाहू शकताय, चार एप्रिल दोन हजार पंचवीसचे लेटर आहे, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचा आहे. बघा, एम ए पाटील अध्यक्ष, बृजपाल सिंह सरचिटणीस, सूर्यमणी गायकवाड कार्याध्यक्ष. बघा, प्रति बघा माननीय मंत्री महिला व बाल विकास विभाग महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई, माननीय बघा प्रधान सचिव महिला व बाल विकास विभाग महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई, तसेच बघा आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य रायगड भवन नई नवी मुंबई. विषय बघा, पोषण ट्रॅकर ॲपवरील फेस रेकग्निशन सिस्टीम या मॉड्यूलचा वापर करून शंभर टक्के नोंदी पूर्ण करण्यात येत असलेल्या अडचणींबाबत. दोन नंबरचं बघा, पूर्वीप्रमाणेच टी एच आर वाटप करण्याचे आदेश निर्गमित करण्याबाबतचे इथं विषय मांडण्यात आले आहेत. बघा, महोदय, आम्ही महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघातर्फे खालीलप्रमाणे निवेदन करीत आहोत. केंद्र पुरस्क पुरस्कृत एकात्मिक बाल विकास सेवा योजनेच्या माध्यमातून राज्यात कुपोषण निर्मूलनकरिता सहा महिने ते तीन वर्ष वयोगटातील लाभार्थ्यांना टी एच आर वाटप करण्यात येतो. पूर्वी पालकांच्या सह्या घेऊन टी एच आर वाटप केले जात होते. संदर्भीय विषयान्वये केंद्र पुरस्कृत पोषण ट्रॅकर ॲपवरील फेस रेकग्निशन सिस्टीम म्हणजेच की एफ आर एस या मॉड्यूलचा वापर करून टी एच आर वाटप करण्याच्या सूचना अंगणवाडी सेविकांना देण्यात आलेल्या आहेत. पोषण ट्रॅकर ॲपवरील फेस रेकग्निशन सिस्टीममध्ये काम करताना अंगणवाडी सेविकांना खालीलप्रमाणे अडचणी येत आहेत. बघा, एक नंबरचा अडचण तुम्ही जाणून घ्या. ग्रामीण आदिवासी क्षेत्रात पुरेसे नेटवर्क नसल्याकारणाने वेळेवर पोषण ट्रॅकर ॲपवर काम करणे शक्य होत नाही. दोन नंबरचा ऑप्शन बघा, एकाच वेळी देशभर पोषण ट्रॅकर ॲपवर काम करत असताना पोषण ट्रॅकर ॲप व्यवस्थितरित्या चालत नाही आहे. तीन नंबरचा ऑप्शन बघा, आधार कार्ड बनवताना जे मोबाईल नंबर पालकांनी आधार कार्डशी सीडिंग केले होते ते नंबर बंद असल्याकारणाने अंगणवाडी सेविकांना वेळेवर ओ टी पी मिळत नाही आहे.
चार नंबर बघा, के वाय सीकरिता जर लाभार्थ्यांच्या वडिलांचे आधार कार्ड सीडिंग असेल तर त्यावेळी लाभार्थ्यांचे वडील घरी नसल्याकारणाने के वाय सीची प्रक्रिया पूर्ण होत नाही. पाच नंबर बघा, लाभार्थ्याचे आधार कार्ड अपडेट नसल्याकारणाने के वाय सीची प्रक्रिया ही पूर्ण होत नाही. सहा नंबर बघा, बहुसंख्य लाभार्थ्यांचे पालक टी एच आर स्वीकारत नाही व ओ टी पी नंबरसुद्धा देत नाही. तसेच अंगणवाडी सेविकांशी वादविवाद करण्याची तक्रार संघटनेकडे देण्यात आलेली आहे. सात नंबर बघा, ग्रामीण व आदिवासी क्षेत्रात लाभार्थ्यांचे पालक कामावर असल्याकारणाने व मोबाईल त्यांच्याकडे नसल्याकारणाने टी एच आर वाटप करण्याची प्रक्रिया पूर्ण होत नाही. आठ नंबर बघा, मागच्या महिन्यात ज्या पालकांचे एफ आर एस केले होते त्यांचे या महिन्यात टी एच आर देताना फेस मॅच होत नाही अशी अंगणवाडी सेविकांची तक्रार आहे. नऊ नंबरचा ऑप्शन बघा, लाभार्थ्यांच्या पालकांचे फोटो काढूनसुद्धा पुढची प्रक्रिया होत नाही. दहा नंबर बघा, सेवी अंगणवाडी सेविकांना एफ आर एसबाबत कोणत्याही प्रकारचं प्रशिक्षण देण्यात आलेलं नाही आहे. अकरा नंबर बघा, सर्व्हर डाऊन असल्याकारणाने पोषण ट्रॅकर ॲप चालत नाही आहे. बारा नंबर बघा, एफ आर एस वेळेवर होत नसल्याकारणाने अंगणवाडी सेविकांचा अधिकांश वेळ हा एफ आर एसवर खर्च होत असल्याने त्यांना लाभार्थ्यांना त्यावेळी पूर्व प्राथमिक शिक्षण त्यांना देता येत नाही आहे. तेरा नंबर बघा, बहुसंख्य अंगणवाडी सेविकांना एअरटेल व वोडाफोन या कंपनीचे सिम कार्ड दिल्यामुळे त्या कंपनीचे नेटवर्क नसल्याकारणाने त्या क्षेत्रात काम करणे शक्य होत नाही. चौदा नंबर बघा, अंगणवाडी क्षेत्रात नेटवर्कचे सिम अंगणवाडी सेविकांना विनाविलंब देण्यात यावे. पंधरा नंबर बघा, पोषण ट्रॅकर ॲपवरील अडचणींबाबत अडचणी सोडवण्याकरिता प्रत्येक प्रकल्पात कोऑर्डिनेटरची नियुक्ती करण्यात यावी. बघा, अशा पद्धतीने हे पंधरा प्रश्न अंगणवाडी कर्मचारी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाने एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय तसेच की त्या संबंधित मंत्री यांना पाठवण्यात आले. खरंच हे पंधरा प्रश्न अतिशय महत्त्वपूर्ण आहे, कारण की आपण आता पाहतो की एफ आर एस पद्धतीने पोषण ट्रॅकरमध्ये टी एच आर भरताना एवढ्या यस नमूद केल्याप्रमाणे सर्वच अडचणींचा सामना करावा लागत आहे. कधी ओ टी पी जातोय, ते पालक ओ टी पी देत नाहीत आणि कधी जर स्क्रीनच पूर्ण पांढरी होऊन जाते. तर अशा पद्धतीने ह्या सर्व माहिती इथं आपल्याला भरताना खूप अडचण येत आहे. त्यामुळे ह्या सर्व तक्रारी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाकडे गेलेल्या आहेत. त्यामुळे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचाऱ्याची सरचिटणीस बघा, आपल्या संघटनेचे सरचिट सरचिटणीस बृजपाल सिंग यांनी हे माहिती हे लेटर त्यांनी एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय, मंत्री तसेच प्रधान सचिव या तिन्हींना हे लेटर काढून एफ आर एस पद्धत बंद करून पूर्वीप्रमाणेच टी एच आर वाटप करण्याचे आदेश देण्याचे इथं त्यांनी विनंती केली आहे. नाही, खाली बघूया अजून काय लिहिलं आहे बघा. प्रशासनाच्या उदासीनतेमुळे एफ आर एसची प्रक्रिया पूर्ण होत नसल्याने अंगणवाडी सेविकांना, बघा, अंगणवाडी सेविकांवर प्रकल्प व जिल्हा कार्यालयाकडून प्रचंड दडपशाही सुरू आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकांची मनस्थिती बिघडलेली आहे, हे आपल्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो. हो, ही गोष्ट खरी आहे. एफ आर एस पद्धत जेव जेव्हापासून लागू झाली आहे त्या त्यावेळेपासून सी डी पी ओ म्हणजेच की प्रकल्प अधिकारी व सुपरवायझर यांचा दबदबा अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यावर वाढलेला आहे. त्यांच्या या दडपशाहीमुळे अंगणवाडी सेविकां सेविकांवर परिणाम होण्याची शक्यता आहे. कारण की एफ आर एस प्रक्रिया जर पूर्ण नाही केली तर आपल्या मुख्य सेविकेकडून, सुपरवायझरकडून, सी डी पी ओकडून आपल्याला इथं नोटीस काढण्याच्या धमक्या देण्यात येत आहेत. त्यामुळे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाने या पद्धतीने हे लेटर काढून जे आपले पंधरा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, प्रश्न त्यांनी आयुक्तालय तसेच बघा त्या संदर्भित जे मंत्री आहेत त्यांना पाठवलेले आहे. नक्कीच याच्यावर काही ना काही उपाय निघणार आहे आणि यावरील सुधारणा होईपर्यंत अंगणवाडी सेविकांना त्यांच्या क्षेत्रात, बघा, अंगणवाडी सेविकांना त्यांच्या क्षेत्रात असलेले नेटवर्कचे सिम मिळेपर्यंत जुन्या पद्धतीनेच टी एच आर वाटप करण्याची सूचना आपल्या स्तरावरून देण्यात यावी अशी आम्ही विनंती करत आहोत. आपला विश्वासू महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाकरिता वृजपाल सिंग सरचिटणीस. तर बघा, अशा पद्धतीने ही माहिती देण्यात आली आहे. खरंच खूप महत्त्वपूर्ण माहिती आहे. आपली संघटना नेहमी आपल्यासाठी लढत असते. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ तर नेहमीच आपल्या जे काही आपले प्रश्न आहेत ते प्रश्न आपल्या आयुक्तालयासमोर तसेच आपल्या संदर्भित मंत्र्यांसमोर मांडण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आणि नक्कीच याच्यावर उपाय जर निघाला, पूर्वीप्रमाणे जर टी एच आर वाटप सुरू झाले तर अंगणवाडी सेविकांचा भरपूर ताण कमी होणार आहे. कारण की एका एका लाभार्थ्यांना एफ आर एस पद्धत करताना अर्धा पाऊण तास जातोय. कधी ओ टी पी जात नाही आहे, कधी ते पेज पूर्णपणे ब्लँक होतंय आणि कधी ओ टी पी गेला तर संदर्भित पालक ते ओ टी पी देत नाही. त्यामुळे खूप अडचणींचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे लवकरात लवकर आयुक्तालयाने व मंत्री मंत्री महोदयांना एकच विनंती आहे की लवकरात लवकर ही एफ आर एस पद्धत बंद करा किंवा व्यवस्थित नेटवर्क असलेले सिम कार्ड द्या. म्हणजेच की अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना जे काही त्यांचे एफ आर एस पद्धतीने टी एच आर भरायचं आहे किंवा इतर जी काही ऑनलाईन कामे करायची आहेत ती कामे करण्यास त्यांना मदत मिळेल. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.